नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर दोन तीन दिवस झाला व्हिडिओ नाही आले, कारण माझ्याकडं जरा थोडंसं बिझी शेड्यूल चाललं होतं. जरा माझे मीटिंग चालले होते. संध्याकाळी सहा ते साडेदहापर्यंत मीटिंग आहेत. अजून आजच्या दिवस पण आहेत, पण तरी पण म्हटलं काढा व्हिडिओ सांगावं. आणि मग त्याच्यामुळं व्हिडिओ काहीच बनवायला झाले नाही. आपल्या कांद्याची पण काढणी चालली आज, पण घरच्या कामाने काय मला जाणं झालं नाही. उद्या जाणार आहे, तुम्हाला कांदा पण दाखवणार आहे आपला, कसा निघतोय, काय किती निघतोय, कसं उत्पन्न आहे आपल्या कांद्याचं, केवढा फुगलाय, केवढा मोठा झालाय आणि कसं चाललंय आपलं सगळं काढणी हे ते उद्या दाखवणार आहे. तर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर म्हटलं <coughs> सांगावं तुम्हाला, माझा चालला आता स्वयंपाक. आता स्वयंपाक करायचा आणि पटकन सहा वाजता, थोडाच टाईम राहिलाय, सहा वाजता नंतर मला मीटिंग आहे, त्याच्यामुळं म्हटलं आधीच तो व्हिडिओ काढून घ्यावा. आणि परत म्हणते सारखे मग कमेंट येतात ना, रेग्युलर मीटिंग नसतात, सॉरी रेग्युलर व्हिडिओ येत नाहीत, म्हणून म्हणलं व्हिडिओ काढून घेते आधी आणि नंतर मग तेवढंच चार शब्द बोललं तर बरं वाटते, कारण तुमच्यापर्यंत माझं काय असेल ते जीवनाचं सगळं पोचलं पाहिजे. आणि मी सांगितले तुम्हाला दैनंदिन जीवन असते आपलं रोजचं, जे माझ्या आयुष्यात जे शेड्यूलमध्ये आहे ना ते तुम्हाला दररोज बघायला भेटेल. त्याच्यामुळं म्हटलं आधी सांगावं आणि मग नंतर आपल्या कामाला सुरुवात करावी, कारण एकदा ते चालू झालं ना परत मग कोणताच काहीच टाईम भेटत नाही, मला दुसरं काहीच बघता येत नाही. त्याच्यामुळे मी स्वयंपाक पण आता चार वाजताच करून घेते आणि पटकन आवरून मग आपलं व्हायला तिथं मोकळं बघायला. त्याच्यामुळं मग आणि हा तर व्हिडिओ व्हिडिओ ना मी अजून हे पण नाही करणार, हा एडिट पण नाही करणार, काही नाही आहे असं टाकणार आहे. त्याच्यामुळं मग बघा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. काय असं दिसतंय काय माहिती, जरा काय काय पण दिसते. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले शॉर्ट व्हिडिओ पण भरपूर असतात, ते पण बघा, लाईक करा, शेअर करा, कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या कांद्याचं तुम्हाला उद्या दाखवते.
मला बाय बाय करायचं.
आता अजून व्हिडिओ व्हायचा आहे तर बाय बाय कुठं करते आणि ते पण दाखवते तुम्हाला.
बाय बाय.
आणि बाकीचं मग काय आपलं घरचं चालले आवरायचं, हे ते हे ते सारखं चालूच असते. आणि आपल्या व्हिडिओ पण नवीन नवीन थोडंसं चालू करायचं, थोडासा टाईम द्या, होईल ते पण, कारण सगळंच मॅनेज होणं लय अवघड आहे, सगळंच करणं खूप अवघड आहे. ते एक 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 चालले करायचं. तर तुमचा सपोर्ट राहू द्या व्हिडिओला, आपल्या व्हिडिओला सपोर्ट राहू द्या.
मी आजीकडे चालले.
आणि कुठं आजीकडं कुठल्या येडी काय आजी लसूणकडे नाही गेली, लय लांब गेली या रानात कुठं जाते, तिकडं लांब गेली कांद्याकडं आपल्या मळ्यात.
लसूण काढायला. कुठं?
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा बरं का. काय आपला असेल ते दोन शब्द तुम्हाला बोल म्हणजे बरं वाटतं. इथं आपला हे बघा सगळा गव्हाचा हे पडलाय राडा. गहू आणून इथंच ठेवलेला आहे आम्ही. घरात पण एवढी जागा नाही सगळीकडं, त्याच्यामुळं मग इथं ठेवलेला आहे. आणि कांदा ठेवायचा आहे तो घराच्या पाठीमागं ठेवायचा आहे. आपल्या नारळाखाली जागा वगैरे केली तर उद्या सगळं कांद्याचं नियोजन दाखवणार आहे. कुठं जागा केली, कसा टाकायचा आहे, नंतर कसं झाकायचं, काय सगळं कसा काढायचा चाललाय ते सगळं सगळं दाखवेन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye, see you.